cricket रसिकांसाठी महत्वाची भारत आणि न्यूझीलंड यांच्यामध्ये आज ग्रुप स्टेजमधला शेवटचा साखळी सामना होणार आहे. दुबईमध्ये दुपारी 2:30 वाजता मॅचला सुरुवात होणार आहे. ग्रुप ए मधून भारत आणि न्यूझीलंड यांनी यापूर्वी सेमीफायनलमध्ये प्रवेश केलाय. भारत आणि न्यूझीलंडनं साखळी मॅचमध्ये प्रतिस्पर्धी बांगलादेश आणि पाकिस्तानवर अगदी सहज विजय मिळवला होता. टीम इंडियानं चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये आतापर्यंत दर्जेदार कामगिरी केलेली आहे. त्यामुळे आता ह्या शेवटच्या सामन्यामध्ये प्लेइंग 11 मध्ये बदल करण्याची शक्यता आहे. टीम इंडियाकडून विराट कोहली आणि शुभमन गिल फॉर्ममध्ये आहेत, त्यामुळे मोठ्या खेळीची त्यांच्याकडून अपेक्षा असेल. तर दुसरीकडे किवींनी आपल्या दमदार खेळीनं cricket फॅन्सची मनं जिंकलेली आहेत. त्यामुळे न्यूझीलंडला पराभूत करून ग्रुप एच्या पॉईंट टेबलमध्ये अव्वल स्थान मिळवण्याचा टीम इंडियाचा आता प्रयत्न असणार आहे. त्यामुळे आजची लढत ही अव्वलतेसाठी असणार आहे. आज भारत विरुद्ध न्यूझीलंड हा सामना आहे. cricket रसिकांसाठी पुन्हा एकदा आज एक वेगळी पर्वणी असणार आहे. दुबईमध्ये भारत विरुद्ध न्यूझीलंडचा हा थरार दुपारी 2:30 वाजल्यापासून रंगणार आहे. आणि या संदर्भात आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया आणि चर्चा करूया. आमचे प्रतिनिधी अमर काणे आपल्याबरोबर जोडले गेलेत. अमर, आजचा सामना सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे, कारण आजचा सामना हा अव्वलता सिद्ध करण्यासाठी असणार आहे. आणि खरं तर आपल्या भारतासमोर म्हणजे टीम इंडियासमोर स्टार स्पिनर्सचं मोठं आव्हान असणार आहे. त्यामुळे काय नेमकी रणनीती आज असू शकते?
अनुपमा, अगदी अचूक बोलली आहे तू, कारण की न्यूझीलंडचे जे स्पिनर आहे ना ते या संपूर्ण
अनुपमा, बोलली आहे तू, कारण की न्यूझीलंडचे जे स्पिनर आहे ना ते या संपूर्ण चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये आतापर्यंत त्यांची चांगली कामगिरी राहिलेली आहे. अगदी कॅप्टन जो स्नॅटर किंवा ब्रेसवेल हे दोघेही जे स्पिनर आहे त्यांचे प्रचंड फॉर्मात आहे. तर दुसरीकडे भारतीय बॅटिंग लाईनअप पण सुद्धा तेवढीच तगडी आहे. एकीकडे विराट कोहली 300 आपल्या वन डे खेळायला जातो आहे, आज वेगळा माइलस्टोन आहे त्याच्या करिअरमधला, आणि बाकीचे प्लेयर सुद्धा चांगल्या फॉर्मात आहे. भारतीय टीममध्ये आज एक बदल अपेक्षित आहे, कारण की भारतीय टीम 2 मॅच जिंकलेली आहे. आजची मॅचमध्ये अव्वल स्थानाकरती होत असली तरी बॉलर्सला कुठे रेस्ट मिळावी म्हणून अर्शदीपला आज टीममध्ये घेण्यात येऊ शकतं, शमीला विश्रांती देण्यात येऊ शकते. तर दुसरीकडे न्यूझीलंडची टीम सुद्धा भारत आहे, त्यांना फक्त टेन्शन केन विलियमसनचं आहे, तो अजूनपर्यंत पूर्णपणे फॉर्मात नाही, पण रचित रवींद्र आणि लॅथम यांनी दोघांनी सेंचुरीज मारलेल्या आहे अगोदरच्या मॅचेसमध्ये. आजची मॅच दोन्ही टीम्स करता याच करता महत्वाची की अव्वल स्थानावर कोण जाईल. यापूर्वी दोन्ही टीम्सचं अजून एक वैशिष्ट्य राहिलं की गेल्या 5ही वन डे मॅचेस दोन्ही टीम्स जिंकून इथपर्यंत पोहोचलेल्या आहे. त्यामुळे आजची मॅच खऱ्या अर्थाने या स्पर्धेतील 2 अव्वल टीम्समधली मॅच आहे असं म्हणता येईल, आणि अव्वल स्थानावर अ गटातून कोण पोहोचेल याकडे सगळ्यांचंच लक्ष असणार आहे.
निश्चितच अमर, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि निश्चितच 2:30 वाजता जेव्हा हा सगळा थरार रंगेल त्याआधी निश्चित आपण बोलूया. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.